दिवाळी म्हणजे आनंद, उत्सव आणि नव्या खरेदीचा सण. राज्यभरात दिवाळीचा उत्साह चारही बाजूंनी झळकत असल्याचं पाहायला मिळत आहे. या सणानिमित्ताने बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची एकच लगबग पाहायला मिळते. संगमनेर तालुक्यातील अंभोरे गावात असलेलं ब्रँडकिंग कलेक्शन हे अशा उत्साहाचं खास केंद्र ठरत आहे. मागील पाच वर्षांपासून ब्रँडकिंग कलेक्शन दिवाळीच्या निमित्ताने ग्राहकांसाठी विविध प्रकारचे कपडे, पारंपरिक ते ट्रेंडी, महिला, पुरुष आणि लहान मुलांसाठी भरपूर पर्यायांसह उपलब्ध करून देत आहे. या दुकानाची खासियत म्हणजे उत्तम क्वालिटीचे कपडे, तेही अत्यंत वाजवी दरात उपलब्ध आहे. ग्राहकांसाठी खास फेस्टिव्ह ऑफर्स, नवीन ट्रेंडचे कलेक्शन मुळेच अंभोरे परिसरासह संगमनेर शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांची पहिली पसंती ठरित आहे. याबाबत ब्रँडकिंग कलेक्शनच्या संचालिका स्वाती खेमनर यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी स्वाती खेमनर, ब्रँडकिंग कलेक्शनची ओनर. दरवर्षीप्रमाणेच म्हणजे पाच वर्षापासून आपण दिवाळी साजरी करतो. दरवर्षी आपण बाहेर स्टॉल लावलेला असतो, पण ह्या वर्षी शक्य न झाल्यामुळे आपण दुकानातच स्टॉल लावलेला आहे. तर सर्व ग्राहकांना माझी हीच विनंती आहे की सगळ्यांनी दरवर्षी जसा मला प्रतिसाद दिला तसंच यावर्षी प्रतिसाद द्यावा. थांब ना थोडंसं. जसं की आपल्याला माहीतच आहे, लहान मुलांपासून ते साडी, ड्रेस मटेरियल, मोठ्या माणसांचे कपडे सगळे आपल्याकडे एकदम कमी दरामध्ये अवलंब उपलब्ध करून दिलेलं आहे. हे बघा, नऊवारी साडी, कॉट सेटमध्ये ड्रेस, गरारा, धोती आणि आजकाल चाललेली ही फॅशन म्हणजे स्ट्रेट पॅन्टमध्ये ड्रेस चालतो. बघून घ्या, एकदम सुंदर आणि छान असा ड्रेस आहे. तो पण एकदम वाजवी दरात आपल्याकडे उपलब्ध आहे. जसे की आपण बघितलंच आता हे सगळं मटेरियल तुम्ही बघितलेलंच आहे. तर माझी एकच विनंती आहे की मला आज तुमची गैरसोय होते की मी आज तुम्हाला सेल न करता, बाहेर स्टॉल न लावता मी तुम्हाला आज दुकानातच सगळं मटेरियल दाखवले आहे. तर तुम्ही अवश्य एकदा येऊन इथे भेट द्या आणि आपल्या दिवाळीचा आनंद लुटा. धन्यवाद. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळी हा प्रत्येकासाठी आनंदाचा सण आहे. आमच्या दुकानात लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी भरपूर नवीन कलेक्शन आणलंय. प्रत्येक ग्राहकाला समाधान मिळावं हा आमचा प्रयत्न असतो. एकदा तरी ब्रँडकिंग कलेक्शनला भेट द्या. खरोखरच दिवाळीचा उत्साह अधिकच खुलवणारे आकर्षक रंग, नवनवीन डिझाईन्स आणि किफायतशीर दर हे तिन्ही एकत्र आणणारा ब्रँड किंग कलेक्शन हा सणासुदीच्या खरेदीसाठी सर्वोत्तम पर्याय ठरीत आहे. अंभोरे येथील ब्रँड किंग कलेक्शन येथे भेट देऊन आपल्या आणि आपल्या कुटुंबियांसाठी सणाची नवी झळाळी आणा, असं आवाहन स्वाती खेमनर यांनी केलंय. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.